नमस्कार. कथा या चॅनलवरती आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. श्री गुरुचरित्रांच्या पारायणानंतर आपण आता सुरू करत आहोत श्री ब्रह्मचैतन्य गोंदावलेकर महाराज यांचे चरित्र आणि त्यांची रोजची प्रवचने. अत्यंत समाधानाची तुर्यातीत अवस्था जो प्राप्त करतो त्याला संत असं म्हणतात. असा संत जेव्हा लोकसंग्रह करू लागतो तेव्हा अक्षरशः हजारो जीव आत्मज्ञानाच्या मार्गाला लागून समाधान पावतात. असे संत निर्माण होणे हे समाजाचे भाग्य आहे. श्री ब्रह्मचैतन्य गोंदावलेकर महाराज हे अशाच थोर संतांपैकी होते. भगवंतांनी गीतेत सांगितल्याप्रमाणे जन्म कर्म ते दिव्यम हे वचन त्यांच्या जीवनात पदोपदी प्रत्ययाला येते. त्यांचे चालणे, बोलणे, वागणे, पाहणे, त्यांचा व्यवहार, त्यांची शिकवण, त्यांचे चरित्र या सर्वांना दिव्यत्वाचा स्पर्श असल्याने आजही त्यांचे स्मरण अत्यंत आनंद व समाधानाची अनुभूती देत असते. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. येथे होऊन गेलेल्या श्री ज्ञानेश्वर महाराज, श्री तुकाराम महाराज, श्री समर्थ रामदास स्वामी व श्री एकनाथ महाराज आदी संतांच्या मांदियाळीत शोभून दिसतील अशा संतांपैकी एक म्हणजे श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदावलेकर. त्यांची जन्मभूमी म्हणजे सातारा जिल्ह्यातील गोंदावरी बुद्रुक हे छोटेसे गाव. पण त्यांच्या जन्माने आणि वास्तव्याने आज महाराष्ट्रातच काय पण साऱ्या भारतातही ते पुण्यक्षेत्र म्हणून प्रसिद्ध आहे. श्री महाराजांच्या घराण्यात पंढरीची भक्ती आणि वारी 7 पिढ्या चालत आलेली होती. अशा या सात्विक कुटुंबात रावजी आणि सौ गीताबाई या जोडप्याचे पोटी बुधवार माघ शुद्ध द्वादशी शके 1766 इसवी सन 19 फेब्रुवारी 1845 या दिवशी सूर्योदयाच्या सुमारास श्री महाराजांचा जन्म झाला. त्यांचे आजोबा लिंगोपंत आणि सौ राधाबाई यांना तर अत्यानंद झाला. पाळण्यात नाव गणपती असे ठेवले गेले. हे गौरवर्णी गुटगुटीत आनंदी बाळ साहजिकच सर्व लोकप्रिय झाले. बाळ थोडे मोठे होताच त्याच्या अंगचे अलौकिक गुण प्रगट होऊ लागले. भगवत जनाची अतोनात आवड, एकपाठीपणा तसेच अन्नदानाचे अतीव प्रेम आणि दीनदुबळ्यांचा कळवळा पाहून आजोबा अतिशय धन्य झाले. पुढे योग्यवेळी मुंज झाल्यावर गणूने उपाध्यायांकडून त्यांची सारी विद्या अगदी अल्पावधीतच आत्मसात केली. अध्यात्माची ओढ वाढतच होती आणि अखेर 9व्या वर्षीच 2 सोबत्यांसह गणूने गुरुशोधार्थ घरातून पलायन केले. पण त्यांना लवकरच शोध लागला आणि हा प्रयत्न विफल झाला. 11व्या वर्षी गणूचा विवाह करण्यात आला. त्यानंतर लवकरच आजी व आजोबा दोघेही स्वर्गवासी झाले.
पुढे योग्य वेळी मुंज झाल्यावर गणूने उपाध्यायांकडून त्यांची सारी विद्या अगदी अल्पावधीतच आत्मसात केली आणि इकडे गुरुभेटीची तळमळ वाढतच राहिली. त्यांच्या ठिकाणी जन्मतःच अत्यंत तीव्र अध्यात्मवृत्ती होती व श्री एकनाथ व श्री समर्थ यांच्याप्रमाणे अगदी लहानपणापासूनच आपल्या जीवित कार्याची स्पष्ट जाणीव त्यांना होत होती. ब्रह्मज्ञानाचे आपले ध्येय गाठण्यासाठी सर्वस्वाचा त्याग करण्यास त्यांनी मागे पुढे पाहिले नाही व अखेर वयाच्या 12व्या वर्षी आईला किंचितशी सूचना देऊन स्वारीने एका रात्री गुपचूप फक्त एका लंगोटीनिशी प्रयाण केले आणि गुरुशोधार्थ भारत भ्रमण सुरू केले. या भारत भ्रमणात महाराजांनी तात्कालीन बहुतेक संतांच्या भेटी घेतल्या. हरिपूर, सांगली येथील साध्वी राधाबाई, मिरजेचे सत्पुरुष अण्णाबुवा, सटाण्याचे देव मामलेदार, अक्कलकोटचे श्री स्वामी, हुमणाबादचे माणिकप्रभू, काशीचे तैलंगे स्वामी, दक्षिणेश्वरचे श्रीरामकृष्ण परमहंस आदी सर्वांनी अतिप्रेमाने त्यांना जवळ केले. पण तुझे गुरुपद माझेकडे नाही म्हणून सांगितले. अखेर गोदावरी तीरी श्री समर्थ संप्रदायी श्री रामकृष्ण यांनी दर्शन देऊन येहळे गावच्या श्री तुकाराम चैतन्यांकडे जाण्यास सांगितले. तिथे गेल्यावर मात्र त्यांना पूर्ण समाधान झाले. 9 महिने तेथे त्यांनी अविरत अविश्रांत गुरुसेवा केली. गुरूंनी खडतर कसोट्या घेऊन त्यांची देहबुद्धी पूर्णपणे नष्ट झाल्याची खात्री करून घेतली. अखेर संतुष्ट होऊन अनुग्रह केला आणि श्री ब्रह्मचैतन्य असे नाव ठेवले. मनासारखा सद्गुरू भेटल्यावर त्यांनी सांगितलेल्या मार्गाने जाऊन वयाच्या केवळ 15व्या वर्षी त्यांनी पूर्ण सिद्धावस्था प्राप्त करून घेतली. आत्मज्ञान अंगी मुरवण्यासाठी 2 वर्षे नैमिषारण्यात आत्मचिंतनासाठी जावे आणि मुख्य तीर्थक्षेत्र करून मग घरी जावे ही गुरुआज्ञा शिरसावंद्य करून ते निघाले. श्री तुकामाईंच्या सांगण्याप्रमाणे तीर्थाटन करून 9 वर्षांनी गोंदवल्यास जाऊन घरी प्रगट झाले. सर्वांना आनंदी आनंद झाला. 9 वर्षे आपली वाट पाहणाऱ्या पत्नीला ते माहेराहून घेऊन आले. पुढे तिच्यासह पुन्हा गुरुदर्शनास गेले आणि नाशिक येथे सुमारे 6 महिने वास्तव्य करून त्यांनी तिची नामस्मरणात व ध्यानधारणेत उत्कृष्ट तयारी करून घेतली. वर्षभरानंतर तिला पुत्ररत्न झाले, पण लवकरच तो मुलगा देवाघरी गेला आणि पाठोपाठ ती स्वतःही वैकुंठवासी झाली. त्यानंतर काही काळाने आईच्या आग्रहाखातर त्यांनी पुन्हा विवाह केला, तो एका जन्मांध मुलीशी. त्यांना यापुढे भक्तमंडळी आईसाहेब म्हणू लागली. पुढील काळात श्री महाराजांनी श्रीरामनामाचा प्रसार करण्याचे व सामान्य प्रापंचिकांना पेलेल असा परमार्थ मार्ग दाखवण्याचे कार्य अधिकच जोराने केले.
सदाचार, नामस्मरण, सगुणोपासना, अन्नदान आणि सर्वांबद्दल प्रेमभाव यावर त्यांचा विशेष भर होता. सन 1890 पासून श्रींचे वास्तव्य प्रामुख्याने गोंदावले येथेच राहिले. त्यांच्याकडे येणाऱ्या जाणाऱ्यांची व राहणाऱ्यांची संख्या खूपच वाढली. या सर्वांना सगुणोपासनेला व सेवेला एक केंद्रस्थान असावे या हेतूने त्यांनी आपल्या वाड्यातच श्रीराम, सीता व लक्ष्मण तसेच मारुती यांची स्थापना केली. पुढे भक्तमंडळींची संख्या आणखी वाढत गेल्यावर त्यांनी गावातच आणखी एक राम मंदिर, एक दत्त मंदिर व एक कार्यशाळा बांधून निवासाची सोय वाढवली. पुढे एक शनी मंदिरही बांधले. शिवाय जागोजागी उपासना वाढावी या हेतूने भक्तांना प्रेरित करून अन्य कित्येक गावी राममंदिरांची स्थापना केली. श्री महाराजांनी इसवी सन 1901 मध्ये मातुश्री गीताबाई व अनेक भक्तमंडळी यांसह काशी यात्रेसाठी प्रयाण केले. त्यामध्ये त्रिस्थळी झाल्यानंतर गीताबाईंनी अयोध्येत देह ठेवला. इसवी सन 1876 व 1896 मध्ये पडलेला भीषण दुष्काळात श्री महाराजांनी आपल्या शेतावरच नाममात्र काम देऊन हजारो लोकांना अन्न पुरवले आणि उपासमारीपासून वाचवले. ब्रह्मस्वरूपी विलीन झालेले श्री महाराज हे पूर्णत्वाप्रत पोहोचलेले संत होते यात शंका नाही. देहबुद्धी मुळापासूनच जाळून टाकल्यामुळे त्यांच्या आचारात, विचारात आणि उच्चारात चुकून देखील मीपणा व माझेपणा दिसायचा नाही. हेच त्यांच्या पूर्णत्वाचे गमक होय. अर्थात स्वतःबद्दल काहीच करायचे न उरल्यामुळे केवळ जगाचे कल्याण व्हावे एवढीच त्यांची भावना होती. आपण जो ब्रह्मानंद सेवन करतो तो सर्वांनी सेवावा व धन्य होऊन जावे या एका प्रेरणेने प्रभावित होऊन सर्व प्रकारच्या लोकांना त्यांनी जवळ केले. प्रपंचामध्ये परमार्थ कसा आणावा याचं ज्ञानकोश म्हणजे त्यांचे चरित्र. प्रापंचिकाच्या प्रत्येक आध्यात्मिक शंकेचे उत्तर त्यांच्या चरित्रात सापडते. प्रापंचिक लोकांसाठी हा खटाटोप करीत असताना त्यांना अकारण निंदा, अपमान, छळ व कमीपणा सोसावा लागला. तरी देखील सर्वांच्या भगवंताच्या मार्गी लागावे म्हणजे भगवंताचे नाम सर्वांनी घ्यावे म्हणून शेवटचा श्वास असे तोपर्यंत त्यांनी प्रयत्न केला आणि केवळ जनहितार्थ आपले आयुष्य वेचून आणि सर्वस्व वेचून असंख्य लोकांना भगवंताच्या नामाचा व प्रेमाचा महिमा पटवून दिला. भगवंतांच्या नामाची थोरवी गाता गाता श्री महाराजांच्या आयुष्याचा प्रत्येक क्षण गेला. नामाचे महत्त्व सांगण्यासाठी ते जन्माला आले. नामाचे महत्त्वाचे त्यांनी जन्मभर गायन केले आणि आपल्या आयुष्याचे शेवटचे क्षण नामाचे महत्त्व सांगण्यातच त्यांनी घालवले. श्री महाराजांनी जन्मभर डोळ्यांनी नाम पाहिले, कानांनी नाम ऐकले, वाणीने श्रीराम घेतले, मनाने नाम कल्पिले, बुद्धीने नाम चिंतिले. काया वाचा मनाने जगात एका नामाशिवाय त्यांनी दुसरे काहीच सत्य मानले नाही.
सोमवार, मार्गशीर्ष कृष्ण दशमी, शके 1835, इसवी सन 22 डिसेंबर 1913 या दिवशी पहाटे 5:55 वाजता "जेथे नाम तेथे माझे प्राण, ही सांभाळावी खूण" हे शेवटचे शब्द उच्चारून या महापुरुषाने आपला देह ठेवला. या जगाला प्रकाश देणारा भौतिक सूर्य पूर्वेकडे वर येऊ पाहत असताना गोंदवल्याचा हा अध्यात्म सूर्य मावळला. वशिष्ठ वामदेवादी भारतीय ऋषींची परंपरा चालवणारा हा महापुरुष अनंतांमध्ये विलीन झाला. श्री महाराज म्हणजे चालते बोलते ब्रह्म होय. खऱ्या जिज्ञासू साधकाला ते ब्रह्मज्ञानी महात्मा दिसले. प्रेमळ भक्तांना ते ईश्वर प्रेमाने भरलेले संत वाटले. दुःखी माणसांना ते धीर देणारे मायबाप भासले आणि अडचणीत सापडलेल्या प्रपंचिकांचे ते हमखास धावून येणारे आप्त झाले. श्री महाराजांबद्दल त्यांची आई सौ गीताबाई म्हणत, त्याच्या तीन खुणा आहेत. दिसायला मोठा सुंदर आहे, बोलण्यात तो मोठा चतुर आहे आणि अखंड रामनाम घेतो. महाराजांच्या तोंडावर एक प्रकारचे तेज तरळत असून त्यावर खेळत असणाऱ्या मंद स्मिताने प्रत्येक माणसावर त्यांची सहज छाप पडे. त्यांचे शरीर भारदार असून चालणे मोठे ऐटबाज असे. श्री महाराज म्हणजे मूर्तिमंत निरंतर आनंद, प्रेम, मंद हास्य, राजासारखी ऐट, अकृत्रिम निरपेक्षता, दुसऱ्याचे दुःख कमी करण्याची तळमळ आणि जीवाला तृप्त करणारी मधुर वाणी. श्री महाराज खेळण्यात व पोहण्यात फार पटाईत होते. घोड्यावर बसण्याची त्यांची कला फार चांगली होती. ते पळण्यात व झाडावर चढण्यातही फार निष्णात होते. प्रवासाची विलक्षण आवड असून वयाच्या 12व्या वर्षापासून 45 वर्षांपर्यंत केलेल्या प्रवासाने त्यांना तत्कालीन समाजजीवन उत्तम रीतीने पाहण्यास मिळाले. त्यांना गोडाचा कंटाळा असून बाजरीची भाकरी, पिठले असे जाडे भरडे अन्न आवडे. त्यांना स्वच्छ व वळणदार हस्ताक्षर आवडे. तसेच स्पष्ट उच्चार व अर्थ समजून वाचन करण्याची, उत्तम काव्याची आणि गोड गळ्याच्या गायनाचीही त्यांना आवड होती. त्यांना लहान मुले विशेष आवडत. लोकांना जेवायला घालण्याची त्यांना फार हौस होती. स्वाभाविकपणे जरी त्यांच्या भजनाची, देवाच्या गोष्टींची, नामस्मरणाची व एकांताची गोडी होती, तरी प्रापंचिक लोकांचा त्यांनी कधी कंटाळा केला नाही. स्वभावतः त्यांना विद्वान माणसापेक्षा अडाणी मनुष्य, श्रीमंतांपेक्षा गरीब मनुष्य आणि शहरात राहण्यापेक्षा खेडेगावात राहणे अतिशय आवडे. महाराजांचे व्यक्तिमत्व त्यांच्या वाणीमध्ये प्रगट होत असे. त्यांच्या संभाषणाचा ओघ अगदी अखंड असून आवाजात एक प्रकारचे माधुर्य असे. विषयाची मांडणी करताना सुंदर कल्पना, चतुर कोट्या व यथार्थ उपमा यांचा ते उपयोग करू लागले की मनुष्य अगदी मोहित होऊन जाई. त्यांची वाणी अत्यंत प्रसन्न, प्रेमळ व प्रसादाने नटलेली असे व मानवी जीवनाचे सर्वांगीण ज्ञान त्यांच्या बोलण्यातूनही सहज प्रकट होई. त्यांच्या ठिकाणी अभिजात विनोदाची कला होती. प्रत्येकाला ते त्याच्या व्यवसायातीलच एखादी उपमा देऊन भगवंताच्या नामाचे महत्त्व समजावून सांगत.
भगवंतांच्या नामाचे श्रेष्ठत्व व महत्त्व वर्णन करीत असताना त्यांच्या वाणीला पराकाष्ठेचे तेज व गांभीर्य चढे. त्यांच्या वाणीला कृत्रिमतेचा लवलेश नसल्यामुळे ते ऐकणाऱ्याच्या हृदयाला जाऊन भिडत असे. सर्व प्रकारच्या दुःखी जीवांना श्री महाराजांच्या वाणीने समाधान प्राप्त होत असे. त्यांनी सहज बोललेली वाक्ये परमार्थाची सूत्रेच बनत. त्यांच्या पिंडच भगवंताच्या प्रेमाचा असल्यामुळे प्रपंचामध्ये ते प्रेम कसे अनुभवावे याचे विवेचन ते अत्यंत मनापासून व तळमळीने करीत. तात्विक व गहन विचार करणे सोपे करण्यास महाराज अत्यंत व्यवहारिक दृष्टांत वापरत व आपल्या तर्कशुद्ध व प्रेमळ युक्तिवादाने भगवंताची सत्यता नास्तिकताच्या गळी बरोबर उतरवीत. तरी पण त्यांच्या बोलण्यामध्ये कमालीची लीनता असून तितकाच ठामपणा असे. कोणताही विषय काढा, त्यावर महाराजांचे मूलग्राही व स्पष्ट मत असे. लोकांना भगवंताकडे वळवण्यासाठी महाराजांनी आपल्या वाणीची सर्व शक्ती कामाला लावली. आपली वाणी नामाला वाहिली तर ती काय चमत्कार करू शकते हे महाराजांनी स्पष्ट दाखवले. श्री महाराजांचा व्यवहार हा सर्वस्वी त्यांच्या तत्त्वज्ञानाचा परिपाक होता. या जगातील संपत्ती व कीर्ती पायाशी चालून येत असताना त्यांनी उपेक्षा करणारे जीवन कसे असते हे त्यांनी दाखवून दिले. त्यांचा व्याप पुष्कळ मोठा होता, पण तो सांभाळण्याची हिंमतही त्यांच्या ठिकाणी होती. इतक्या प्रपंची लोकांशी रात्रंदिवस व्यवहार करीत असताना आणि हा व्यवहार वर्षानुवर्षे चालू असताना देखील श्री महाराज कधीही कोणाचे मिंधे राहिले नाहीत. त्यांनी कधीही कोणापुढे हात पसरला नाही. श्री गोंदवलेकर महाराजांनी कधीही कोणाकडून वर्गणी गोळा केली नाही. त्यांनी आपला चरितार्थ अगदी स्वतंत्र ठेवला. त्यांच्यापुढे कोणी पैसा ठेवला तर त्याचा ते अनादर केला नाही, पण स्वप्नात देखील त्याची कधी अपेक्षा केली नाही. गोंदवल्यास किती गरीब कुटुंबे सर्वस्वी त्यांच्यावर अवलंबून होती, तरी मी त्यांचा पोशिंदा आहे ही भावना कधीच त्यांच्या मनाला शिवली नाही. खरे म्हणजे दुसऱ्यासाठी झिजल्या वाचून त्यांना चैनच पडत नसे. श्री महाराजांना लौकिकाचा, प्रसिद्धीचा, वर्तमानपत्री चर्चेचा आणि व्यासपीठावरील व्याख्यानांचा अगदी मनापासून कंटाळा असे. त्यांनी प्रसिद्धी फार कटाक्षाने टाळली. त्यांना जन्मभर परमार्थाची अखंड चिंतन केले व लोकांकडून तसेच चिंतन करवून घेण्याचा प्रयत्न केला. परमार्थाबद्दल लोकांमध्ये नाना तऱ्हेच्या गैरसमजुती, नाना प्रकारचे विपरीत आचार दृढमूल झालेले असतात. अशा प्रकारचे दूर करण्याचा ते प्रयत्न करत. सर्व प्रकारच्या लोकांशी श्री महाराजांचे वागणे सारखेच म्हणजे उदार वृत्तीचे आणि प्रेमळपणाचे असे. पण भगवंतांच्या नामाच्या किंवा संतांच्या उलट जर कोणी का बोलला तर त्याचा अंतरात्मा सळसळून एखादे आव्हान स्वीकारल्याप्रमाणे ते भांडावयास उभे ठाकत. अशा प्रसंगी त्यांचे भाषा सामर्थ्य, वेदांत विषयाचे अगाध ज्ञान आणि विलक्षण वादपटुत्व सर्वांना पाहण्यास मिळे. श्री महाराज फार सुसंस्कृत होते. एकंदर स्त्रियांबद्दल त्यांच्या मनात फार आदर असून ते स्त्रियांना फार पूज्य मानित. आई व आईच्या प्रेमाविषयी बोलणे निघाले तर त्यांचा गळा भरून येई व डोळ्यांना पाणी येई.
आई म्हणजे भगवंताच्या प्रेमाची प्रापंचिक मूर्ती होय असं ते म्हणत. श्री महाराज म्हणजे कारुण्याची मूर्ती. प्रपंच सर्वस्व मानणारा प्रापंचिक असो, समाजातील उपेक्षित असो वा पराकोटीचा स्वार्थी व दुष्टबुद्धीचा मनुष्य असो, त्यांनी कधीही कोणाचा अव्हेर केला नाही. त्यांच्याबद्दल कधी तुच्छता दर्शवली नाही, तर नाना उपायांनी त्यांना सुधारण्यासाठी आपली सर्व शक्ती पणाला लावली. आपल्याला विरोध करणाऱ्या लोकांच्याही उद्धाराचीच चिंता त्यांनी वाहिली. श्री महाराजांकडे गुरुत्व आपोआप आले, कारण गुरु होण्याची सर्व लक्षणे त्यांच्या अंगी स्वतः सिद्ध होती. गुरुत्व असून देखील श्री महाराजांनी आपल्या शिष्यांना शिष्यपणाने कधीच पाहिले नाही. आपल्या अनुयायांवर पोटच्या मुलाप्रमाणे ते प्रेम करीत. अक्षरशः हजारो लोक त्यांच्या संगतीला राहून गेले. प्रत्येकाशी त्यांची निकट ओळख होती, म्हणून त्यांचे मंदिर प्रत्येकाला प्रेमाचे, हक्काचे वाटे. अनेक दीनदरिद्री, अज्ञानी, भाबड्या व अपंग लोकांना त्यांचा आधार होता. जो कोणी येईल त्याच्याशी श्री महाराज मित्रापणे बरोबरीच्या नात्याने वागत. स्वतः तीव्र अध्यात्म प्रवृत्तीचे असूनही ते प्रापंचिकांमध्ये पूर्णपणे मिसळले व त्यांच्यामध्ये राहूनच त्यांनी परमार्थाला पुढे ढकलले आणि म्हणूनच ते प्रत्येकाला अगदी जवळचे वाटत. कट्टर सनातनी असो किंवा सुधारक असो, अत्यंत पापभीरू असो किंवा गुन्हेगार असो, या सर्वांशी श्री महाराज प्रेमाने वागले आणि भगवंतांच्या नावाचे महत्त्व अगदी शांतपणे त्यांना सांगत राहिले. श्री महाराजांच्या ठिकाणी काही गुण असे होते की सामान्य मनुष्याने जर त्यांचा अभ्यास केला तर त्याचा प्रपंच फार उत्तम होईलच होईल, पण त्याची पारमार्थिक उन्नती देखील झाल्याशिवाय राहणार नाही. साधी वृत्ती, ऐश्वर्य, ऐशाराम, बडेजाव त्याचा त्यांचा अगदी मनापासून तिटकारा होता. लोकसंग्रहापूर्वी तर त्यांची राहणी फार साधी होती, पण गुरुत्व धारण केल्यानंतर देखील त्यांनी आपली साधी वृत्ती सोडली नाही. त्यांचे कपडे अगदी साधे असत, त्यांचे खाणे बोलणे अगदी साधे असे. पुष्कळ साधी व हलकी कामे ते स्वतःच करीत. रामाच्या पुढे झाडून काढणे, कधीकधी तेथे सारवणे, शेतामध्ये खणणे व नांगर धरणे वगैरे अगदी साधी कामे श्री महाराज नेहमी स्वतः करीत असत. त्यांना आपल्या मोठेपणाचे भानच नसे. या साधेपणामुळे अगदी सर्व लोकांमध्ये ते फार जवळचे वाटू लागले. लीनता. कोणत्याही दर्जाचा मनुष्य त्यांच्याजवळ गेला तरी त्याच्याशी ते अत्यंत लीनतेने वागत. किंबहुना आपल्या बहुतेक सर्व विरोधकांना श्री महाराजांनी आपल्या लीनतेने जिंकले असे म्हणावयास हरकत नाही. त्यांच्या बोलण्या चालण्यामध्ये उद्धटपणाचा लवलेश देखील सापडत नसे. मोठेपण, वैभव, ऐश्वर्य आणि लीनता यांचा सुरेख संगम त्यांच्या ठिकाणी पूर्णपणे आढळतो. आपला अभिमान नष्ट करायला लीनतेसारखे साधन नाही, म्हणून भगवंताच्या नामाला लीनतेची जोड द्यावी असे ते वारंवार सांगत.
सहनशीलता. त्यांना आपल्या आयुष्यात अनेक प्रकारच्या दिव्यांमधून जावे लागले. निंदा, तुच्छता, अवहेलना, अपमान, आघात वगैरे गोष्टी तर त्यांच्या नित्याच्या अनुभवाच्याच बनल्या होत्या. पण चुकून देखील त्यांनी आपल्या शांत वृत्तीचा भंग होऊ दिला नाही. इतकेच नव्हे तर स्वतःची चिंता करणाऱ्यांचीही त्यांनी कधी निंदा केली नाही. स्वतःचा उघड उघड अपमान करणाऱ्यांचा कधी अपमान केला नाही आणि स्वतःवर संकट ढकलणाऱ्यावर कधी उलटा आघात केला नाही. लोकांकडून येणारा मान जितक्या सहजतेने त्यांनी गिळला तितक्याच सहजतेने लोकांकडून येणारा अपमानही त्यांनी गिळला आणि दोघांनाही सारख्याच आपलेपणाने भगवंताच्या नामाचे महत्त्व ते जन्मभर सांगत राहिले. निरलसता. सकाळी उठल्यापासून रात्री निजेपर्यंत सारखे त्यांचे काम चालू असे. आळशी मनुष्य त्यांना कधी आवडला नाही. आळसाने आयुष्य फुकट जाते, प्रपंचाची नासाडी होते, मग परमार्थ नाहीसा होईल हे काय सांगायलाच पाहिजे. आळस, दैन्यपणा आणि कष्टीपणा या तीन करंटेपणाच्या खुणा आहेत. त्यांच्यापासून माणसाने दूर राहावे असे ते नेहमी सांगत. महाराजांनी आपला देह अगदी खऱ्या अर्थाने पुष्कळ झिजवला. व्यवहारिकदृष्ट्या त्यांनी प्रयत्नांना मोठे स्थान दिले, परंतु आपल्या जितका प्रयत्न करणे शक्य आहे तितका केल्यानंतर जे फळ मिळेल त्यात अत्यंत समाधान मानण्यास त्यांनी शिकवले. त्यांच्या मनाला काळजी कधीच शिवली नाही आणि रामाने ज्या परिस्थितीत त्यांना ठेवले त्याच्यात समाधान मानल्या वाचून ते कधी राहिले नाहीत. कोणाच्याही अंतःकरणाला धक्का पोहोचेल असे न वागणे, न बोलणे हे तर त्यांचे व्रत होते. अंतःकरण दुखवणे म्हणजे भगवंताला दुखवण्यासारखेच आहे असे ते वारंवार सांगत. कोणीही कसाही असो, श्री महाराजांनी त्याला जोडला पण कधी तोडला नाही. ते जेथे गेले तेथे तेथे लोकांना हवेसे वाटले. इतकेच नव्हे तर गाव सोडून ते परत निघाले म्हणजे गावातील मंडळींच्या डोळ्यातून पाणी आल्याशिवाय कधी राहिले नाही. अशा प्रकारचे जनप्रियत्व यावे म्हणून त्यांनी प्रत्येकाला जे हवे ते दिले असे मुळीच नाही, परंतु जो जो मनुष्य त्यांना भेटला त्याच्यावर त्यांनी आईसारखे प्रेम केले. या स्वच्छ व निष्कपट प्रेमामुळे त्यांना भेटणाऱ्या माणसाचा जीव शांत व तृप्त होई आणि म्हणून तो त्यांच्या सानिध्यालाच भुकेला बने. विद्वान अडाणी, गरीब श्रीमंत माणूस कसाही असो, सर्वांशी महाराजांचे बोलणे अतिशय गोड व आर्जवी असे. येणारा मनुष्य लक्ष देवो अथवा न देवो, त्याच्या हिताची गोष्ट ते जीव तोडून सांगत असत. त्यांनी केलेली प्रत्येक कृती अत्यंत मनापासून असून त्यात एक प्रकारचे सौंदर्य असे. सामान्यातील सामान्य गोष्ट करताना जीव ओतून करावी असे त्यांचे सांगणे आहे. तसेच पुष्कळ वेळ कसेतरी करत नामस्मरण करण्यापेक्षा थोडा वेळ का होईना पण जीव ओतून केलेले नामस्मरण त्यांना आवडे. श्री महाराज म्हणत, हे जग जर भगवंताने निर्माण केले असेल तर त्यात सर्वस्वी वाईट अशी गोष्ट असेल तर त्यात सर्वस्वी वाईट गोष्ट कशी असेल? त्यामुळे प्रपंच मुळात सर्वस्वी चांगला नाही तसा तो सर्वस्वी वाईटही नाही. आपण त्याचा उपभोग भगवंताच्या प्राप्तीसाठी करून घेतला पाहिजे.
श्री महाराजांनी आपल्या चारित्र्याने लोकांना धडा घालून दिला. विचाराने संसाराचे अंतरंग शोधून काढण्यास शिकवले. भगवंताच्या निष्ठेने जीवनातील बऱ्यावाईट प्रसंगांना टक्कर देण्यास तयार केले. संस्कृतीचे व धार्मिकपणाचे बीज मनात रोवले व आपल्या प्रत्येक माणसाला आत्मोन्नतीकडे सन्मुख होऊन वागण्याचे भाग्य या जन्मातच दिले. लोकांना शिकवण्याचा त्यांनी कधी कंटाळा केला नाही. कष्ट करताना ते कधी त्रासले नाहीत. त्यांनी चुकूनही कधी परपीडा केली नाही. दुसऱ्याला पाहून ते कधी हसले नाहीत व कोणाच्या मागे त्याचे कधी उणे कधी काढले नाही. शरण आलेल्या निंदकाला त्यांनी कधी दूर लोटले नाही. स्वतःच्या प्रौढीची गोष्ट कधी सांगितली नाही व आलेल्या माणसाला खायला घातल्याशिवाय त्याला कधी परत जाऊ दिले नाही. स्वतः सिद्ध असून साधक कधी सोडले नाहीत व लोकसंग्रहामुळे पुढे पुष्कळ ऐश्वर्य आले तरी आपली उदास वृत्ती कधी सोडली नाही. भगवंतांच्या नामाची थोरवी गात गात त्यांच्या आयुष्याचा प्रत्येक क्षण गेला. नामाचे महत्त्व सांगण्यासाठी ते जन्माला आले. जन्मभर नामाचेच त्यांनी गायन केले आणि आपल्या आयुष्याचे शेवटचे क्षणही नामाचे महत्त्व सांगण्यातच त्यांनी घालवले. श्री महाराजांनी जन्मभर कायावाचा मनाने जगात एका नामाशिवाय दुसरे काहीच सत्य मानलेच नाही. अशा प्रकारचे श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे चरित्र आपण ऐकले. आता आपण रोज त्यांची प्रवचने ऐकणार आहोत. धन्यवाद.